गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये धुक्याची चादर पाहायला मिळत होती, ती आता कमी झालेली आहे. आकाश निरभ्र झालंय. अशामध्ये सोमवारपासून किमान तापमान घसरण्याची शक्यता कुलाबा वेधशाळेनं वर्तवली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये धुकं दाटणार असल्याचा अंदाज आहे. किमान तापमान 16 अंश सेल्सिअसच्या खाली येण्याचा अंदाज आहे. प्रशांत महासागरामध्ये अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर ला निनाची स्थिती सक्रिय झाली आहे. मात्र ही स्थिती खूपच कमकुवत असून जेमतेम 2.5 महिने म्हणजेच मार्च अखेरपर्यंत सक्रिय राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे भारतावर परिणाम होण्याची शक्यता फार कमी आहे. पश्चिम बंगाल सरकारनं 10 औषधांवर बंदी आणलेली आहे. मिदनापूर जिल्ह्यामध्ये सरकारी रुग्णालयामध्ये या औषधांनी एका 22 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला होता. भोगी निमित्तानं पुण्यातील घाऊक बाजारात फळभाज्यांची मोठी आवक झाली आहे. भाज्यांना मागणी वाढल्यामुळे भेंडी, पापडी, वांगी, गाजर आणि भुईमुगाच्या दरामध्ये 10 ते 20% वाढ झाली आहे. तर अन्य फळभाज्यांचे दर सुद्धा स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवरून वर्षभरात 82,81,000 वाहनांनी प्रवास केलाय. आज अटल सेतू सुरू होऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. या वर्षभरात दर दिवशी सरासरी 22,000 वाहनांनी प्रवास केलाय. गेल्या 8 महिन्यांमध्ये देशातील कोळसा आयातीमध्ये 2% वाढ झाली आहे. त्यामुळे कोळसा आयात 18.20 कोटी टनापेक्षा जास्त झाल्याचं अहवालात स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री फडणवीस यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प अशी ओळख असलेल्या समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण झालाय. फेब्रुवारी महिन्यामध्ये या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण होण्याची शक्यता आहे. तब्बल 701 किलोमीटर लांबीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा आहे. सीईटी नोंदणी दरम्यान विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तिकीट सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सुविधेमुळे ऑनलाईन अर्ज भरताना विद्यार्थ्यांच्या समस्या संकेतस्थळाद्वारे थेट राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाला कळवले जातील. एसटी कर्मचाऱ्यांना एसटीमध्ये चढू कसा असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ तयार केलाय. त्या व्हिडिओमध्ये त्यानं आपली व्यथा अगदी हसत हसतपणे मांडलेली आहे. एसटीच्या केबिनमध्ये ड्रायव्हरला चढण्यासाठी टप्पे बनवलेले नाही आहेत.
दरवाजा कुठे आहे?
टप्पे ज्या पद्धतीने बनवलेले आहेत त्यामुळे त्याला गाडीमध्ये चढण्यासाठी अडचण होते.
तुम्ही सांगा आता, मी ड्रायव्हर आहे, मला वर चढायचं, आता मी या पायरीवरून कसा चढू?
नांदेडमधील गोदावरी नदीची प्रदूषणाच्या विळख्यातून सुटका होणार आहे. शहरातील 13 नाल्यांचं पाणी थेट नदीमध्ये मिसळत असल्यामुळे संपूर्ण नदीला नाल्याचं स्वरूप आलं होतं. अमृत योजनेच्या माध्यमातून नदीत मिसळणारे नाल्याचं पाणी पाईपलाईनद्वारे STP प्लांटपर्यंत नेलं जाईल. भिवंडीच्या शहापूर तालुक्यातील किन्हवली इथं स्टोन क्रशरमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. धुळीच्या कणांचा दैनंदिन जीवनावर परिणाम होत असून नागरिकांना श्वसनाचा त्रास होतोय. स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे.
बोईसरमध्ये एसबीआयच्या एटीएमवर चोरट्यांनी दरोडा टाकलाय. सीसीटीव्हीवरून ब्लॅक स्प्रे मारून चोरट्यांनी एटीएम फोडलेला आहे. पैसे काढल्यानंतर एटीएम सुद्धा पेटवून दिले. या घटनेमुळे एटीएमच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय.
तत्वों द्वारा
सुरतहून प्रयागराजकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसवर दगडफेक झाली आहे. या घटनेमध्ये गाडीच्या B6 डब्याच्या एका खिडकीच्या काचा फुटल्याची माहिती मिळते. प्रवाशांकडून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलाय. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीच्या मिरजमध्ये पद्मावती मंदिरामधील चोरीचा अखेर पोलिसांनी छडा लावलाय. 2 दिवसांपूर्वी आरग येथे पद्मावती मंदिरात चोरी झाली होती. तर या चोरट्यांकडून 9.5 लाख रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले. भुसावळ गोळीबार आणि हत्या प्रकरणी 5 संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. चहाच्या दुकानात तरुणावर गोळीबार झाला होता. यामध्ये एका संशयितासह बल्लारशाह मधून 4 संशयितांना मनमाडमधून अटक करण्यात आली आहे. आगामी टेस्ट मॅच दरम्यान कर्णधार पदासाठी बुमराहच्या क्षमतेवरून संभ्रम निर्माण झालाय. रोहित शर्माची जागा घेण्यासाठी जसप्रीत बुमराहचं नाव आघाडीवर असलं तरीही निवड समिती दीर्घकालीन पर्यायाची चाचपणी करत असल्यामुळे अद्यापही संभ्रम कायम आहे. वाशिममध्ये मकर संक्रांतीमुळे वाटाण्याच्या शेंगांची मागणी वाढलेली आहे. वाटाण्याच्या शेंगा 100 ते 150 रुपये किलोच्या दरानं मिळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होतोय. पुण्यामध्ये परतीचा पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांचं ज्वारीचं पीक संकटात सापडलंय. परतीचा पाऊस चांगला होईल आणि ज्वारीचं पीक चांगलं येईल या आशेनं शेतकरी ज्वारीच्या पिकाची लागवड त्यांनी केली होती. मात्र परतीचा पाऊसच आला नाही आणि त्यामुळे विहिरी, बोरवेल आटल्या आणि ज्वारीचं पीक आता करपलेलं आहे.
थंडी गायब झाली.
वाशिममध्ये रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चिया खरेदी सुरू होणार आहे. चिया पिकाचा वाढलेला पेरा लक्षात घेता या पिकाची खरेदी सुरू करण्याचा निर्णय बाजार समितीनं घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय आता टळणार आहे. कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणारं पीक चिया पिकाची ओळख आहे. तर या चिया पिकाला बाजारामध्ये 10 ते 15 हजारांपर्यंत दर मिळतोय. धुळे जिल्ह्यामध्ये यंदा मान्सून उत्तम राहिल्यामुळे रबी पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी झालेली आहे. यंदा जिल्ह्यामध्ये 1.5 पट रबी पेरण्या या पूर्ण झालेल्या आहेत. सरासरी 90,000 हेक्टर क्षेत्रावर रबी हंगामाची लागवड होते. यामध्ये प्रामुख्यानं गहू पिकाची सर्वाधिक पेरणी करण्यात आली आहे. बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये शेतकऱ्यांना 29 प्रकारच्या शेवंतीची फुलं पाहायला मिळत आहेत. सर्वसाधारण फक्त पांढऱ्या प्रकारच्या शेवंतीच्या फुलाचं उत्पादन घेतलं जातं. मात्र कृषी विज्ञान केंद्रामध्ये 30 प्रकारच्या शेवंतीचं उत्पादन घेण्यात आलेलं आहे. 15 ते 20 जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन होणार आहे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज रायगडवरच्या दौऱ्यावर ते आहेत. या दरम्यान ते रायगड किल्ल्याला सुद्धा भेट देणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहे. तळीयेमधल्या पुनर्वसनाच्या कामाचीही ते पाहणी करतील. भाजपसाठी श्रद्धा सबुरी महत्त्वाची असून ज्यांना श्रद्धा सबुरी समजली नाही त्यांची हालत बुरी झाली आहे असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिर्डीच्या अधिवेशनातून विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. तसंच विरोधकांनी महाराष्ट्रामध्ये अराजकता पसरवल्याचंही फडणवीस म्हणाले. महापालिकेच्या निवडणुका 3 ते 4 महिन्यामध्ये होणार असून कार्यकर्त्यांनी तयारीला लागावं अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. भाजपच्या शिर्डीमधील अधिवेशनात ते बोलत होते. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. भाजपनं सत्तेसाठी सगळ्या चोरांना एकत्र केलंय. ईडी, सीबीआय असे अनेक प्रकारचे आरोप करणाऱ्यांचा गोतावळा जमा केलाय अशी टीका वडेट्टीवारांनी केली आहे. भाजप ठाकरेंच्या सेनेला जवळ करणार नाही असं विधान मंत्री गुलाबराव पाटलांनी केलंय. तर ज्यावेळी भाजपला ठाकरेंच्या मदतीची गरज होती त्यावेळी त्यांनी भाजपची साथ सोडल्याची टीकाही गुलाबराव पाटलांनी केली आहे. भाजपनं वोट जिहाद करून नोटा देऊन विधानसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवला असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी केला आहे. माझा पतंग कोणीही कापला नसून मी पाचव्यांदा येवला मतदारसंघाचा आमदार आहे असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी केले. मतदारसंघातील जनतेने मला पुढील 5 वर्षांसाठी आमदारकी बहाल केली आहे असंही भुजबळ म्हणाले.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मी मराठा समाजाच्या आरक्षणाविरोधात नाही, फक्त त्यांना वेगळं आरक्षण द्या, ओबीसी मधून आरक्षण देऊ नका असं विधान राष्ट्रवादीचे आमदार छगन भुजबळ यांनी केलंय.
नंतर सातत्यानं या मंडळाच्या माध्यमातून युवक युवती परिषद संमेलनाचं आयोजन केलं जाते. माळी सेवा मंडळ खामगाव आणि युवक पुरुष महात्मा आणि इतरही काही गोष्टी असतील, मी या ठिकाणी
उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बनावट सही करून स्वतःला त्यांचा विशेष कार्य अधिकारी असल्याची बतावणी करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. यासाठी अजित पवारांच्या बनावट लेटर हेडचा वापर करण्यात आला होता. मलबार हिल पोलिसांनी ठकसेन प्रवीण साठेला अटक केली आहे. बीड प्रकरणी धनंजय मुंडेंनी माणुसकीच्या नात्यानं राजीनामा द्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर देशमुखांच्या मुलीचे आणि आईचे अश्रू पाहून तरी मुंडेंनी राजीनामा द्यावा असंही सुळे म्हणाले आहेत.
बाप्पा, माझे सहकारी.
बीड प्रकरणावरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय. बीड गुन्हेगारीचं केंद्र बनलेलं आहे अशी टीका थोरातांनी केली आहे. तर गुंडगिरीचा बिमोड करणं ही सरकारची जबाबदारी आहे असंही त्यांनी म्हटलंय.
बीडमध्ये दाऊदपेक्षा मोठे गुंड आहेत, त्यामुळे कायदा सुव्यवस्था कशी टिकणार असा सवाल विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय. दरम्यान सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस जर स्पष्ट बोलत असतील तर सरकारनं लक्ष द्यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. तसंच राजकारणी गुंडांना पोचतायत की गुंड राजकारण्यांना पोचतायत हे महाराष्ट्राला कळेना असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. खासदार सुप्रिया सुळेंनी मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. तर परभणी आणि बीडच्या घटना अस्वस्थ करणाऱ्या आहेत असं विधानही सुळेंनी केलंय. मनोज जरांगे आज संतोष देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे. मसाजोगमध्ये मनोज जरांगे पाटील सकाळी 11 वाजता देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आज सकाळी आंदोलन करणार आहेत. बीडच्या परळी तालुक्यातील सौंदानाचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला राखेच्या वाहनानं धडक दिल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. क्षीरसागर यांचं कुणाशीही वैर नव्हतं, त्यामुळे यामध्ये कुठलाही घातपाताचा संशय आपल्याला नाही असं ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी म्हटलंय. दिल्लीतील झोपडपट्टी वासियांवरून राजकारण आता तापलेलं आहे. केजरीवाल यांनी भाजपवर झोपडपट्ट्या पाडल्याचा आरोप केलाय. तर अमित शहा यांनी झोपडपट्टी वासियांना कायमस्वरूपी घरं देण्याची घोषणा केली आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनी विधानसभा निवडणुकीसाठी क्राउड फंडिंग कॅम्पेन सुरू केलेलं आहे.
Atishi.aamadmiparty.org.
मला निवडणूक लढवण्यासाठी 40 लाखांची गरज असून आम्ही मोठ्या उद्योगपतींकडून देणगी घेत नाही अशी टीका आतिशी यांनी भाजपवर केली आहे.
Atishi.aamadmiparty.org.
दिल्लीमध्ये भाजप आणि आप यांच्यामध्ये पोस्टर वॉर सुरू आहे. भाजपनं पोस्टरच्या माध्यमातून आपवर निशाणा साधलाय. तर अरविंद केजरीवाल यांना पूर्वांचल वासियांचे जीवघेणे शत्रू म्हटलं आहे. तर आपच्या पोस्टरमध्ये बिधुरी यांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून दाखवण्यात आलंय. UPSC विद्यार्थ्यांच्या मागणीसाठी बिहार बंदची हाक देण्यात आली आहे. यावेळी पप्पू यादव यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. आंदोलनादरम्यान पाटणामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांचा 20 जानेवारीला शपथविधी पार पडणार आहे.
Do solemnly swear That I will faithfully.
देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील.
So help me God.
Swami Vivekananda यांच्या जयंतीनिमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकसित भारत यंग लीडर्सच्या माध्यमातून तरुणांशी संवाद साधला.
Congratulations.
यावेळी मोदींनी तरुणांकडून विकसित भारताचा रोड मॅप जाणून घेतला.
Zee 24.